sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत टोकदार राजकीय संघर्ष होत असताना कोकणात मात्र नाट्यमय घडामोडी घडत आहेत. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कणकवलीत एकत्रित येत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांना शिंदे शिवसेनेने पाठिंबा जाहीर करत कणकवलीत नगरपंचायतीत ठाकरे व शिंदे गटाची अजब युती पाहायला मिळत असून Nitesh Rane विरुद्ध सर्वपक्षीय नेते एकवटले असून नितेश राणेंना रोखण्यासाठी ठाकरे गटाची अजब युती कणकवलीत पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले जोडले गेलेत. काय सांगाल या युतीबद्दल?
sindhudurg जिल्ह्यात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले असून सर्वच ठिकाणी चुरशीची लढत पाहावयास मिळणार आहे. यात प्रामुख्याने sindhudurg जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायतीची निवडणूक ही प्रतिष्ठेची झाली असून या निवडणुकीत भाजपा विरुद्ध शहर विकास आघाडी यांच्यात चुरस निर्माण झाली आहे. sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री Nitesh Rane यांच्या विरोधात sindhudurgमध्ये कणकवली नगरपंचायतीमध्ये शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नवीन युती पाहायला मिळत असून उद्धव शिवसेना आणि शिंदे शिवसेना एकमेकांवर टोकाची टिप्पणी करत असताना कणकवली नगरपंचायतीमध्ये मात्र ठाकरे शिंदे शिवसेनेची एकत्र युती पालकमंत्री Nitesh Rane यांच्याविरुद्ध पाहावयास मिळत आहे. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असताना देखील शिंदे शिवसेनेने उघडपणे पाठिंबा देत एक अजब युतीच निर्माण केली आहे. पालकमंत्री Nitesh Rane यांच्याविरोधात सर्वच पक्ष एकत्रित येत Nitesh Rane यांना रोखण्याचा प्रयत्न करीत आहेत. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांचा उमेदवारी अर्ज भरताना देखील शिंदे शिवसेनेचे माजी आमदार राजन तेली, उपनेते संजय आंग्रे उपस्थित होते. कणकवली नगरपंचायतीमध्ये ठाकरे शिवसेना आणि शिंदे शिवसेनेची अजब युती पाहायला मिळत आहे.
राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कोणी कोणाचा मित्र नसतो असं म्हटलं जातं. याचा प्रत्यय कणकवली नगरपंचायतीमध्ये झालेल्या शहर विकास आघाडीच्या निमित्ताने ठाकरे शिवसेना व शिंदे शिवसेना यांच्यात झालेल्या अजब युतीमुळे सर्वांच्याच नजरा उंचावल्या आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 86007307 00. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.